क्रोधे बोलिला अर्जुन, दुरात्मा जो सूत पुत्र कर्ण, त्याचा समरी घेईन प्राण, तरीच गांडीवधारी मी.
हो, अर्जुनानं त्या ठिकाणी बोललेला आहे. सभेमध्ये मी गेलो असता त्या ठिकाणी बोलला अर्जुन. काय बोलला? सूतपुत्र असणारा तो कर्ण आणि त्याला असणार मी युद्धामध्ये रणांगणाच्या ठिकाणी मारल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा अर्जुनानं त्या ठिकाणी मला सांगितलेलं आहे आणि तेच मी या ठिकाणी तुम्हाला कथन करतो.
धर्मराज उघडील दिव्य दृष्टी, तेव्हा भस्म करील सर्व कौरव सृष्टी. हव क्रोध रवीर जगजेटी, या पुढे पृष्टी कृतांत दावी.
हो, त्या ठिकाणी असणारं धर्मराजानं असणारं त्या ठिकाणी दृष्टी उघडली, त्या ठिकाणी निरखून पाहिलं तरीही त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं तुम्ही वाचू शकत नाहीत. अशा प्रकारचा असणारा निरोप मला दिलेला आहे. तुम्ही असणारं कसं आहे, शून्य आहात आणि मी असणारं या ठिकाणी कसं आहे, दृष्टी उघडल्याबरोबर सर्वांचा नाश करीन, अशा प्रकारचं असणारं सांगितलंय.
माद्री सूत इच्छितो मनी, केव्हा माझे रण मेदिनी, द्वारावतीची भवानी, श्रीरंग रूपिणी चतुर्भुज.
हो, त्या ठिकाणी माद्रीचा मुलगा असणारा नकुळ आणि सहदेव हे सुद्धा असणार त्या ठिकाणी वाट पाहते. चतुर्भुज अशा प्रकारचा कृष्ण भगवंत आणि ते असणारा त्यांची माझी असणारी कधी भेट होईल आणि त्यांच्याबरोबर ह्या कौरवाबरोबर मी कधी झुंजेन, अशा प्रकारचा असणारा ते नकुळ सहदेव सुद्धा बोलले.
ती सामी नवसिले उदंड, की तुझा पुढे करू होम कुंड, कौरव बस्त प्रचंड, दळासहित बळी देऊ.
हो, त्या ठिकाणी नकुळ सहदेव काय म्हणले? त्या ठिकाणी आम्ही यज्ञ याग करू आणि त्या ठिकाणी सर्व कौरवाची आहुती ते यज्ञामध्ये देऊ आणि त्या ठिकाणी भस्म करू, रणांगणाच्या ठिकाणी करू, अशा प्रकारचं असणार त्या ठिकाणी बोलले.
आम्ही अरण्यात सरमोलो बहुत, कौरव समरी लोळवू समस्त, धर्माचा क्रोध साचला बहुत, कौरव संहार करील तो.
हो, आम्ही वनामध्ये असणार त्या ठिकाणी 14 वर्ष असणार त्या ठिकाणी आणि वनामध्ये भटकंती केली, वनामध्ये वणवण केली, आम्ही क्रस झालो असलो तरी सुद्धा या ठिकाणी तुमचा असणारा नायनाट केल्याशिवाय मी राहणार नाही, एवढा असणारा धर्मराज श्रेष्ठ आहे आणि त्यांना अशा प्रकारचं सांगितलं.
कुटार छेदी कुटार धार छेदी सर्व वने, की तृण जाळिले त्रिचरणे.
भीष्म भीम सूर्य शत्रुडंगने तेजहीन पै होती.
हो, त्या ठिकाणी आम्ही क्रश जरी झालेलो असलो तरी क्षणामध्ये असणारा तुमचा नायनाट करू, नाना प्रकारचे असणारा तीक्ष्ण शस्त्राचा वापर करू आणि त्या ठिकाणी असणारा तो कौरवाचा नायनाट करू, अशा प्रकारचा निरोप दिलेला आहे.
शत्रू जलद जाल सघन भीम सुटता प्रभंजन शनी जाती वितळून शीघ्र काळे यावरी.
हो, एखाद्या वेळेस आकाशामध्ये आभाळ यावा आणि वारा सुटल्यानंतर जसं असणारा ते आभाळ निघून जावा, तशा प्रकारे भीम असणारा भीमाला जर क्रोध आला तर सर्व असणारा कौरवाचा नाश केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा निरोप सांगितला.
कौरव मुशकांचा मार्ग लक्षी सहदेव भुजंग दुसदुसी नकुल व्याघ्र आपटी सेपटी शत्रू जंबुक कोटे वसती.
हो, या ठिकाणी आम्हाला असणाऱ्या वनामध्ये वनवन करायला लावलं, क्रश झाला होता आमचा, नाही तो त्रास आम्हाला सहन करावा लागला यांच्यामुळं. आणि त्यामुळं असणार तो असणारा नकुळ सुद्धा असणारा जसं एखादा असणारा साप यावा आणि मुंगस यावा तशा प्रकारचा नकुळ कौरवाची वाट बघतोय, अशा प्रकारचा असणारा सहदेव सुद्धा तशाच प्रकारचा असणारा त्या ठिकाणी वाट बघतोय आणि क्षणामध्ये आम्ही तुमचा नायनाट केल्याशिवाय राहणार नाही.
हा महावीर द्रष्टद्युम्न नरवीरा माझी पंचानन हा सात्यकी प्रलयाग्नी शत्रुवन जाळू इच्छी.
हो, तो द्रष्टद्युम्न सुद्धा असणारा कसा आहे, वीर आहे, महावीर आहे आणि तो सुद्धा असणारा सारखे असणारा टपून आहे. कशासाठी? आपल्या शत्रूचा नायनाट करण्यासाठी. सत्यकीचा असणारा सत्यकीचा असणारा मुलगा, बरोबर का?
सात्यकी.
सात्यकीचा मुलगा धृष्टद्युम्न आणि तो सुद्धा असणारा टपून आहे. कशासाठी?
सात्यकी स्वतंत्र वीर आहे.
आणि मग
त्याचा मुलगा नाही तो.
हा महावीर धृष्टद्युम्न नरवीरा माझी पंचानन हा सात्यकी प्रलयाग्नी शत्रुवन जाळू इच्छी.
हो, त्या ठिकाणी असणारा महावीर आहे तो सात्यकी सुद्धा असणारा, जसं असणारा वन वन असावं एखादं वाळलेलं आणि आग्नेची ठिणगी पडल्याबरोबर असणारं जसं आग लागती सर्व पेटून नाश होतोय, तशा प्रकारचा सात्यकी वीर असणारा श्रेष्ठ आहे, तो असणारा कौरव सैन्याचा असणारा नायनाट केल्याशिवाय राहणार नाही.
हे प्रतिविंध्यादी पाच कुमार उदित युद्धासी अहोरात्र हा कृष्ण सदृश सौभद्र कृतांतासी गणिना.
हो, मित्र वंद्या सुद्धा असणारा त्या ठिकाणी सारखं 5 जण असणारे ते सुद्धा असणारा तिचे मुलं वाट बघतेत सारखं असणारा त्या ठिकाणी झुंजण्यासाठी रणांगण कधी होतंय आणि कौरव रणांगणामध्ये कधी येतील आणि त्यांचा असणारा नायनाट कधी करू अशा प्रकारचं मनामध्ये हेत धरून आहेत असं त्या ठिकाणी असणारा सांगू लागलेलं आहे.
मेरू मंदार सबळ सदट तैसे द्रुपद आणि विराट देशोदेशीचे राजे आचाट त्यांचा पराक्रम न वर्णवे.
हो, त्या ठिकाणी द्रौपद राजा श्रेष्ठ आहे, विराट राजा असणारा सुद्धा श्रेष्ठ आहे. देशू देशीचे राजे त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या ठिकाणी असणारा आपल्या शत्रू कधी येतो आणि त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर रणांगण कधी होत आहे आणि शत्रूचा आम्ही कधी नाही नाटक करू अशा प्रकारचं वाट पाहत बसलेले आहेत. संजय असणारा या ठिकाणी दुर्योधनाला सांगतो.
दुर्योधन दुशासन यांचा काळ भीमसेन हे भारी हर कमलासन नव्हे अप्रमाण त्यांच्याने.
हो, त्या ठिकाणी असणारा दुर्योधन आणि दुःशासन ह्याचा काळ असणारा कोण? भीम असणारा त्या ठिकाणी वाट बघतोय कधी असणारा युद्धाला सुरुवात होईल आणि मी कधी या दोघांचा असणारा काटा काढीन अशा प्रकारचा भीमसेन आणि वाट पाहतोय.
भीष्माचा काळ शिखंडी जाण द्रोणासी वधील द्रष्टद्युम्न सार्वभौम धर्मापण शल्यासी मारू इच्छित.
हो, त्या ठिकाणी शैल्याला सुद्धा मारू त्या ठिकाणी असणार अशा प्रकारचे वीर. जरा अर्धी घ्यावं लागते आता, अवघड नाव आहे.
भीष्माचा काळ शिखंडी जाण द्रोणासी वधील द्रष्टद्युम्न.
हो, भीष्माचा काळ असणारा शिखंडी आणि तो असणारा त्याचा वध करील अशा प्रकारचा असणारा प्रत्येकाचा असणारा त्या ठिकाणी शत्रू नेमलेले आहेत. परलाब्धानं ज्याच्या त्याच्याबरोबर जोड्या लावल्यात आणि ते असणारे त्या ठिकाणी काटा काढतील.
सार्वभौम धर्म आपण शैल्यासी मारू इच्छित.
शैल्य असणारा धर्मराजा असणारे शैल्याला असणारा मारण्यासाठी धावतील आणि त्याचा असणारा नायनाट करतील अशा प्रकारचे.
सहदेव शकुनीचा काळ उलुकासी मारील नकुल.
सहदेव असणारा त्या ठिकाणी लई अवघड नाव आहे तू हे <laughs> ह्याच्यातलं कधी येत नाही ना, हे लावितच नाही कुणी, कुणी लावितच नाही.
नाही नाही त्याचे नाव
या या तुम्ही या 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 ऐकू.